छत्रपती संभाजीनगर ते जळगाव महामार्गावरील लहाण्याची वाडी फाट्यावर एक महिला विवस्त्र अवस्थेमध्ये रस्त्याने पळत असताना नागरिकांनी बघ्याची भूमिका घेतली. मात्र एका सरपंच महिलेने तिची आबरू झाकत पोलीस ठाण्यामध्ये आणले. या प्रकरणी महिलेविरोधात सार्वजनिक ठिकाणी गोंधळ घातला म्हणून गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की पाच जुलै रोजी दुपारी तीन वाजेच्या दरम्यान एक महिला फुलंब्रीपासून जवळ असलेल्या लहान्याची वाडी फाट्यावर एका बियर बार समोर विवस्त्र अवस्थेमध्ये फिरत असताना महिलेला अशा अवस्थेत पाहून मोठ्या प्रमाणात लोकांची गर्दी जमली होती. तेव्हा महामार्गावरून राष्ट्रवादी काँग्रेसचे भोकरदन तालुका अध्यक्ष तथा लथेपूर फुले नगरच्या महिला वैशाली दाभाडे या भोकरदनहून छत्रपती संभाजीनगरकडे जात असताना त्यांना महिला विवस्त्र अवस्थेमध्ये फिरत असताना दिसून आली. या महिलेला बघताच वैशाली दाभाडे यांनी गाडी थांबवली आणि विवस्त्र महिलेला गाडीत बसून घेतले आणि त्यांच्या जवळची ओढणी महिलेच्या अंगावरती झाकली आणि तिला फुलंब्री पोलीस ठाण्यात आणून सोडले.
तुम्ही ज्या महिलेला इथं पोलीस ठाण्यात आणलं फुलंब्रीच्या, काय प्रकरण आहे त्याच्यात काय?
मी भोकरदनहून संभाजीनगरला जात असताना रस मी स- भोकरदनहून संभाजीनगरला जात असताना अ, इथे फुलंब्रीच्या जवळ एक अनिकेत नावाचं काहीतरी बिअर बार किंवा हॉटेल वगैरे आहे तिथे, तर त्या रस्त्यामध्ये एक बाई बिना बिना कपड्याची उभी होती आणि तिथे जमाव, बराच जमाव होता तिथे उभा, पण त्या महिलेची मदत करायला कोणी तयार नव्हतं. मला ती दिसल्यामुळे मी तिथे थांबले आणि तिथे विचारलं त्या महिलेला की नेमका प्रकार काय झाला आहे. पण तिच्यावरती तिथल्या लोकांनी, ते कुठेतरी ते जेवायला वगैरे आलेले होते, जेवण्या जेवणाच्या निमित्ताने आले होते आणि तिथे काहीतरी वाद झाले वाटतं त्यांचे, तर त्या महिलेचे कपडे वगैरे फाडले गेलेले आहेत पूर्ण. तर तिथे जमाव, तिथे नुक अक्षरशः जमाव हा फक्त त्या महिलेचं तोंड किंवा ती परिस्थिती जी चालू होती ना, ज्या प्रकारे जो जमाव बघून किंवा तिला पोलीस स्टेशनमध्ये किंवा हॉस्पिटलमध्ये हे करण्याच्या ऐवजी लोक तिथे बघ्याची भूमिका घेत होते. हे प्रचंड वाईट आहे. आणि ज्या महिलेसोबत आता मी फक्त इथे आणून सोडलं आहे त्यांना की पोलीस आता या प्रकरणाचं काय जे असेल ना तर ते विचारपूस किंवा जी सगळी माहिती वगैरे असेल ते ते करतील. मला याच्यामध्ये पूर्णपणे माहिती नाही आहेत, पण त्या महिलेची मदत झाली, एक महिला महिलेची मदत झाली पाहिजे असं मला वाटतंय, म्हणून मी त्यांना पोलीस स्टेशनपर्यंत आणून सोडलं आहे. आणि आता मला असं वाटतंय की पोलीस प्रशासनाची ही जबाबदारी आहे की त्या महिलेला जे जर का चुकीचं घडलं असेल त्या महिलेसोबत तर त्या महिलेला न्याय मिळवून द्यावा.
यावेळी महिला आणि तिच्याबरोबर असलेली आणखी एक महिला एका व्यक्तीबरोबर एका बियर बारमध्ये मद्यसेवन करत असताना शाब्दिक कारणावरून त्यांच्यात भांडण झाल्यामुळे सिल्लोड छत्रपती संभाजीनगर महामार्गावर विवस्त्र अवस्थेमध्ये महिला गोंधळ घालत होती आणि तिने स्वतः तिच्या अंगावरील कपडे काढून टाकले होते. ही घटना हॉटेलच्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात दिसून आली, म्हणून फुलंब्री पोलीस ठाण्यात तिच्या विरोधात सार्वजनिक ठिकाणी गोंधळ घातला म्हणून कारवाई करण्यात आली. या प्रकरणी पुढील तपास फुलंब्री पोलीस करत आहे. Mahavir Jaiswal, M C N News, Phulambri.